Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले काही आमचे तर क्षमा असावी. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना झालीच आहे. बऱ्याच ठिकाणी गणपती बाप्पांचे विसर्जन वेगवेगळ्या दिवशी केले जाते. तर कोणी दीड दिवसात गणपती बाप्पांचे विसर्जन करते, तर कोणी पाच सात, तर कोणी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन करतात. तर आज आपण गणपती बाप्पांची उत्तर पूजा कशी करावी, अगदी साध्या व सोप्या पद्धतीने ही उत्तर पूजा सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ज्या वेळेस आपण गणपतीचे विसर्जन करणार आहोत त्याच्या आधी आपल्याला ही उत्तर पूजा करायची आहे. शक्यतो चार नंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करावे. गणपती स्थापनेच्या वेळी आपण त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली, त्यात प्राण आणले तर ते आता काढून घ्यायचे व त्या मूर्तीचे विसर्जन करायचे असते. त्यासाठी प्रथम आपल्याला गणपती बाप्पांजवळ दीप प्रज्वलन करून घ्यायचा असतो. जर अखंड दिवा लावलेला असेल किंवा जर तुम्ही रोजच्या रोज दिवा लावत असाल किंवा नसेल लावला तर तुम्ही दिवा लावून घ्या. त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, फुलं अर्पण करा व नमस्कार करावा. स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यावे. जर स्त्री ही उत्तर पूजा करणार असेल तर तिने स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यावे व घरातील पुरुष मंडळी जर ही उत्तर पूजा करणार असेल तर त्यांनी स्वतःला तिलक लावून घ्यावे. आणि आपण गणपती स्थापनेच्या वेळी संकल्प केला होता तो संकल्प सोडायचा. हातामध्ये थोडे अक्षदा, हळदी कुंकू, फूल व चमचाभर पाणी घेऊन, हे गणपती बाप्पा, मी तुमची स्थापना या ठिकाणी केली होती, आम्ही तुमची विधिवत उत्तर पूजा करत आहोत, पण तुमची कृपादृष्टी कायम आमच्यावर असू द्यात, तुमचा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर कायम असू द्यात, असं म्हणत हातातील पाणी प्लेटमध्ये सोडावे. त्यानंतर गणपती बाप्पाला चंदन, हळदी कुंकू लावून घ्यावे, गुलाल लावावा व त्यानंतर पूजेवर, सर्व पूजेवर हळदी कुंकू वाहायचे, अक्षदा अर्पण करायच्या आणि फुलं अर्पण करायचे. त्यानंतर आपल्याला धूप दाखवायचा आहे. त्यानंतर दीप दाखवायचा आणि नैवेद्य दाखवावा. जो काही आपण गोडाचा दाखवणार असाल तो नैवेद्य तुम्ही दाखवावा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवावा व नैवेद्य दाखवताना पाण्याचा चौकोन काढून त्यावर नैवेद्य ठेवावा. तीन वेळा पाणी फिरवावे व हा मंत्र म्हणावा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची सर्वांनी आरती करावी व आरती घ्यावी व अक्षदा गणपतीच्या चरणी अर्पण करून क्षमा याचना करावी. त्यानंतर जे आपण प्राण आपण गणपती बाप्पांमध्ये स्थापनेवेळी आणले होते ते ते काढून घ्यावे. त्यानंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करता येते. तर आता हातामध्ये थोड्या अक्षदा घ्याव्यात व हा मंत्र म्हणावा.
यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणून हातातील अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करावा व जो उत्तर पूजा करणार आहे त्यांनीच हे करावे व मूर्ती जागेवर थोडी हलवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करावी. हे गणपती बाप्पा, जी काही तोडकी सेवा मी केली ती स्वीकार कर. काही चूक भूल झाली असेल तर ती मोठ्या मनाने क्षमा कर. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या व माझ्या कुटुंबावर असू द्यात, असे म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी गणपती बाप्पांना नमस्कार करावा. त्यानंतर तुम्ही गणपतीची मूर्ती विसर्जन करावी. जर घरीच विसर्जन करणार असाल तर काहीच हरकत नाही, परंतु जर विसर्जनावेळी पर्यावरणाची काळजी घ्यावी, योग्य ठिकाणीच मूर्ती विसर्जित करावी. आजकाल जागोजागी शासनाने विसर्जन स्थळ उभे केले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही विसर्जन करू शकता आणि विसर्जन करतेवेळी पर्यावरणाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करावे. यानंतर गणपती बाप्पा समोर ठेवलेला कलश, विड्याची पाने याचे काय करावे, तर समोर ठेवलेला विडा तसेच कलशातील विड्याची पाने, फुलं, दुर्वा, वस्त्रमाळ, जानवे तर हे सु हे सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा एखाद्या ठिकाणी खड्डा करून त्यात तुम्ही ते टाकावे. त्यानंतर विड्यावर ठेवलेली खारी, खोबर, बदाम हे जर चांगले असेल तर तुम्ही पुन्हा वापरू शकता, नाहीतर तुम्ही ते निर्माल्यात टाकावे. आणि जो पैसा आपण समोर ठेवला होता तो तुम्ही स्वतःजवळ ठेवावा. आणि जो खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो देखील तुम्ही गणपती विसर्जन करताना सोबत देऊ शकता किंवा जर घरीच विसर्जन करणार असाल तर तुम्ही ते निर्माल्यात टाकावे. जे तांदूळ आपण कलशाखाली मांडले होते ते तुम्ही पक्ष्यांना खायला द्यावे किंवा चांगले असेल तर तुम्ही घरी खाऊ शकता. त्यानंतर जे नारळ आपण कलशावर ठेवले आहे ते आपण फोडून त्याचा काहीतरी गोड पदार्थ बनवून खाऊ शकता किंवा प्रसाद म्हणून तसेच खाल्ले तरी चालेल. त्यानंतर गणपतीसमोर जी सुपारी ठेवली होती ती तुम्ही विसर्जन करावी किंवा जर तुम्ही देवाची मूर्ती ठेवली असेल तर ती तुम्ही परत देवघरात ठेवावी. जी फळे आपण ठेवली होती ती घरातील सर्व व्यक्तींनी खावे. कलशातील पाणी सर्व घरात थोडे शिंपडून घ्यावे व एखाद्या झाडाला टाकावे. त्यानंतर जो दिवा आपण लावलेला असेल तो तसाच चालू ठेवावा, तो फुंकर मारून विझवू नये, तो जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ ठेवावा. त्यानंतर ती जागा लगेच साफ करू नये, कारण गणपती बाप्पा त्या ठिकाणी सूक्ष्म रूपात वास करतात असे म्हटले जाते. त्यामुळे लगेच काही सर्व काढू नये, तुम्ही दुसऱ्या दिवशी ते काढू शकता. तर बऱ्याच ठिकाणी गणपती विसर्जन केल्यानंतर तिथली थोडी माती किंवा खडे घरी आणून त्या ठिकाणी ठेवतात व त्यांची पूजा करतात. तसेच विसर्जन करताना देखील त्या ठिकाणी परत गणपती बाप्पांची आरती केली जाते, चुरमुरे टाकले जातात व प्रसाद वाटला जातो आणि मग विसर्जन केले जाते. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांचे विसर्जन करावे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने विसर्जन करतात किंवा ज्या दिवशी विसर्जन करतात त्याच दिवशी व त्याच पद्धतीने तुम्ही हे सर्व करावे.
तर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व जे आधीपासून आपले सबस्क्रायबर आहेत व जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांचे मनापासून आभार. तुमचं प्रेम व सपोर्ट असाच कायम असू द्यात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, ऐश्वर घेऊन पुढच्या वर्षी लवकर येवोत हीच गणपती चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.